पश्चिम पन्हाळा भागामध्ये नावाजलेलं पोहाळे तर्फ बोरगाव या गावामध्ये आज देखील इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा केला जातो. सर्व गणेश मूर्त्या ह्या मातीपासून बनवलेल्या असतात आणि अतिशय सुबक असं काम कुंभारांनी यावरती केलेलं असतं. हे पोहाळेचं वैशिष्ट्य आहेच, त्याचबरोबर सर्व तरुण मंडळी विविध सामाजिक उप उपक्रम या ठिकाणी राबवत असतात आणि त्यातून समाज प्रबोधनाचा संदेश दिला जातो. स्वातंत्र्यपूर्व काळापासून महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. आज देखील पश्चिम पन्हाळा भागामध्ये घरगुती गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. अगदी भक्तिमय वातावरणामध्ये हा गणेशोत्सव साजरा होत असतो. घराघरामध्ये विविध पद्धतीच्या सजावटी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. चला तर पाहूया आपण केलेली घरगुती गणेशाची सजावट व गौरी शंकरोबा यांचा हा अतिशय देखणा असा देखावा. नाविन्यपूर्ण पद्धतीचा वापर करत व जुन्याची सांगड घालत हा देखावा आपल्याला या ठिकाणी केलेला दिसत आहे. आता मी सध्या राणे कुटुंबियांच्या घरी आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर आणि सुबक अशी रांगोळी काढलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यांनी केलेली आरास, त्याचबरोबर पंचपक्वानाचा देवासाठी केलेला हा नैवेद्य पाहून अतिशय मनमोहक असं हे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीने दरवर्षी यांच्या घरी हा देखावा केलेला असतो.